पारनेर तालुक्यात राष्ट्रवादीला खिंडार, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत चुरस. पारनेर आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्याने पारनेर तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. तालुक्यात अजित पवार गटातील काही कार्यकर्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटात जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तालुक्यात आपली ताकद पुन्हा वाढवायला सुरुवात केली आहे. अनेक गावांमध्ये शरद पवार गटाचे नवीन कार्यकर्ते जोडले जात असून तालुक्यात संघटन पुन्हा बळकट करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे शरद पवार गटाचा प्रभाव ग्रामीण भागात वाढताना दिसत आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने पारनेर तालुक्यात संघटन विस्ताराचे काम जोरात सुरू केले आहे. काही माजी पंचायत समिती सदस्य आणि स्थानिक पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद ग्रामीण भागात वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटात संघटनात्मक मतभेद आणि स्थानिक पातळीवरील नाराजी वाढत असल्याची चर्चा आहे. काही महत्त्वाचे कार्यकर्ते आपला पुढचा राजकीय मार्ग ठरविण्यासाठी शिंदे गटाशी संपर्कात असल्याचे समजते. त्यामुळे अजित पवार गटाच्या संघटनाला तालुक्यात धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत पारनेर तालुक्यात त्रिकोणी लढत रंगण्याची दाट शक्यता आहे. एका बाजूला शरद पवार गट ताकद वाढवत आहे, दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचा प्रभाव वाढतो आहे, तर तिसरीकडे अजित पवार गटाला अंतर्गत आव्हाने आहेत. या तिन्ही गटांमुळे पारनेर तालुक्यातील निवडणुका अत्यंत चुरशीच्या आणि राजकीय रंगतदार होणार आहेत.